सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे. अनेक जण गोड आणि मधुर अशा आंब्याचा आस्वाद घेत आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे जिथं आंब्याचं झाड लावणं अपराध मानलं जातं. म्हणून या गावात आणि शिवारात कुठेही आंब्याचं झाड दिसत नाही. म्हणून लोकशाही मराठीनं या गावाची पाहणी केली तेव्हा काय दिसलं पहा या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. आंब्याचं झाड नसलेलं अनोखं गाव. या गावात आंब्याचं झाड का नाही? काय आहे गावाची अंधश्रद्धा? या गावात कुठल्याही आळीत जा, कुठल्याही गल्लीत जा किंवा या गावच्या कुठल्याही शिवारात जा, इथं तुम्हाला करंजाची झाडं दिसतील, लिंबाची झाडं दिसतील, वड आणि पिंपळाची देखील झाडं दिसतील, पण आंब्याचं झाड ते तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. कारण या गावात आंब्याचं झाड लावणं म्हणजे घोर अपराध समजला जातो. गावाचं नाव आहे बीड जिल्ह्यातील आंबे सावळी. या गावातील प्रत्येकाच्या मनात एक गैरसमज आहे आणि तो म्हणजे आंब्याचं झाड लावलं की दुखापत होते किंवा अपंगत्व येतं.
देवीच्या श्रद्धेमुळेच तर गा गावाचं नाव आंबे सावळी, सावळेश्वर आणि आंबे आंबाबाई ह्याच्यामुळं तर आंबे सावळी गावाचं नाव आहे. आंब्याचं झाड लावता येत नाही इथं. लावलं तर त्यांच्या कुटुंबामध्ये परिणाम झालेला आहे. डोळ्यात अपंगत्व निर्माण होतं हे शरीरामध्ये, पाय जाणे, डोळ्यात टीक पडणे, अशी परिस्थिती पिढानापिढी आलेली.
या गावात आंब्याच्या झाडाची इतकी दहशत आहे की आंब्याचं झाड लावण्यास कुणी धजावत देखील नाही. हे पाहण्यासाठी आम्ही या गावाच्या शिवारात पाहणी केली तेव्हा खरंच आंब्याचं एकही झाड दिसलं नाही. या गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात एक आंब्याचं झाड उगवून आलं. त्यानंतर या घरात जे मूल जन्माला आलं त्याच्या डोळ्यात जन्मताच व्यंग होतं, त्याला एक डोळ्यानं दिसतही नाही. मात्र हे सगळं या आंब्याच्या झाडामुळे झाल्याचा गैरसमज हे लोक अजूनही वागवत आहेत.
आत्ताच्या काळामध्ये बी काही जागेवर म्हणजे एकच कुटुंब होतं असं की त्याने एकच झाड लावलं होतं, म्हणजे ते लावलं नव्हतं पण ते उगून आलं होतं. ते ते उगवल्याच्या नंतर त्याला पाणी वगैरे दिलं तर पाणी दिल्याच्या नंतर मग त्यांच्या घरामध्ये एक मुलाला टीक पडण्यात आली त्याच्या डोळ्याला, म्हणजे पूर्ण आता ते आहे मुलगा पण त्याला असं मोठा म्हणजे गॉगल दिलेला आहे ते. हे अशी परंपरा आहे पहिल्यापासून.
या गावाचं नाव आंबेसावळी आहे. नावात आंबा आहे मात्र इथं आंब्याचं झाडच नाही. मात्र या नावाचीही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. गावात अंबाबाईचं आणि सावळेश्वराचं मंदिर आहे, त्यामुळे या गावाचं नाव आंबेसावळी असं पडलंय. पण आंब्याचं झाड लावत नाही म्हणून या गावाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
आमच्या इथं आंबे अंबिकाचे मंदिर आहे, त्यामुळं त्या अंबिका देवी असल्यामुळं इथं या गावाला आंबेसावळी हे नाव पडलेलं आहे. आणि इथं विशेष म्हणजे इथं आंब्याचे झाडं देवी लावू देत नाही आणि जर काय लावले तर समजा हे आप अपकार होतात डोळ्याला किंवा काही, तर काही होत नाही, पण समजा डोळे पिळे जातात, काही होतात, आंधळी होतात, असं होतं आहे. एक झाडं आम्ही लावलेली आहेत आमच्या आईनं, त्यामुळं आम्हाला हे अपकार झाला आहे.
नेमका काय अपकार झाला होता तुम्हाला?
हे डोळे डोळ्याला हे अंधत्व आलेलं आहे, हे फुलं पडले डोळ्यामध्ये एका, हे असं प्रत्येकाच्या घरी जिथं आंबे लावले तिथं होतं आहे.
आतापर्यंत या गावातील लोक ही अंधश्रद्धा उराशी कवटाळून जगतायत. मात्र या गावातील एक ग्रामस्थ या परंपरेवर टीका करतायत. देवावर श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा बाळगू नका असा सल्ला ते गावकऱ्यांना देतायत.
आत्तापर्यंतचे जे लोक आहेत ते अंधश्रद्धेवर वागत आहेत आणि त्या अंधश्रद्धेला खतपाणी घालीत आहेत. त्या अंधश्रद्धेच्या विरोधात समजा मी माझ्या अंधश्रद्धा न मानणारा एक व्यक्ती आहे. माझं वैयक्तिक मत अंधश्रद्धा न मानणे, पण ते लोक अंधश्रद्धेवर चालतात अजून जुन्या रूढी परंपरेवर. विज्ञान युगामध्ये वावरत असताना ते अंधश्रद्धा मानणं हे चुकीचं कारण आहे. ते विज्ञान युगात चालणं हे गरजेचं आहे सध्याच्या युगामध्ये.
आंबा हा फळांचा राजा आहे, त्याचा आस्वाद हा घ्यायला हवा. या गावातील लोक आंब्याचं फळ खातात, मात्र आंब्याचं झाड लावत नाही. यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं गावकऱ्यांना आवाहन केलंय. आम्ही या गावात आंब्याचं झाड लावू आणि काही इजा होतंय का ते पाहू आणि लोकांचं निरसन देखील करू असं अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं म्हटलेलं आहे.
आंब्याचं झाड असेल किंवा कोणतंही झाड असेल, या निसर्गाची ही देण आहे आणि ते उगवणं व त्यात त्याचे जे फळं आहेत ते आपण चाखणं हा आपला हक्कच आहे. आपण त्या गावामध्ये जाऊन झाड लावणार व जर कुणालाही या बाबतीत इजा झाली किंवा काही दुःख झालं तर आम्ही त्या ठिकाणी त्याचं निराकरण करू, त्याच्या मनातले नागरिकांच्या मनातल्या शंका निरासन करू. त्या ठिकाणी आरोग्य विभाग येईल, प्रत्येक जो शासनाचा विभाग आहे त्या ठिकाणी येऊन तिथे समुपदेशन करील व ही अंधश्रद्धा या नागरिकांच्या मनातून काढून टाकेल.
महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा विरोधी कायदा अस्तित्वात आहे. तसा कायदा करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलंय. त्यातच या महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संतांनी अंधश्रद्धेवर घणाघात देखील केलाय. तरीही या पुरोगामी महाराष्ट्रात अशी अंधश्रद्धा जोपासणं हे चुकीचं आहे. म्हणूनच या गावानं मनातली भीती काढून आंब्याची झाडं लावावीत आणि आंब्याचा मनसोक्त आनंदही घ्यावा असं आवाहन केलं जात आहे. हरिदास तावरे, Lokshahi Marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.